मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने शेतकरी संघटनेच्या एक कामाच्या माध्यमातून डॉक्टर मंडळीसारखी माणसं की जी एक समाजामध्ये आपला वेगळा ठसा उमटवतात, खऱ्या अर्थाने समाजसेवेचं काम करणारी माणसं, त्यांनी शेतकरी संघटनेच्या कामावर विश्वास ठेवून शेतकरी संघटनेच्या गोरगरीब लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना एक आधार म्हणून त्यांचा एक स्वतःचा गाळा शेतकरी संघटनेच्या ऑफिससाठी दिला. ऑफिस असणं काय असतं हे जे लोक प्रोफेशनली काम करतात त्या लोकांना माहिती आहे की कुठंतरी बसायची व्यवस्था असणं आणि त्या माध्यमातून लोक एकत्र येणं, त्यांच्या समस्या सोडवणं. आणि त्याच्यामुळं मी डॉक्टर साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा कामासाठी आपलं योगदान दिलंय की जे काम मला असं वाटतं की अजित काळे असला काय नसला काय, त्याच्यानंतरची पुढी पुढची पिढी आहे त्या पिढीला सुद्धा ह्या गाळ्याचा उपयोग होणार आहे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीचा त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, वाढदिवसाचं औचित्य शेतकरी संघटनेच्या नेवासा शाखेच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आज साधण्यात आलं. वाढदिवस साजरे करायचे का नाही हा मोठा विषय, परंतु वाढदिवस साजरे करत असताना एक फायदा आपल्याला पाडायचा आहे की नुसते केक कापून सन्मान करून असं काही करण्यापेक्षा ह्या दिवशी मला असं वाटतं की जो माणूस ज्या व्यवसायामध्ये ज्या व्यवस्थेमध्ये काम करतो त्याच्या अनुषंगाने जर समजा काही योगदान झालं तर त्या दिवसाचं खऱ्या अर्थाने सार्थक होतं. आज त्याच्या त्या माध्यमातून आज नेवासा तालुक्यामध्ये तर शाखेचं आणि आमच्या ऑफिसचं उद्घाटन होतंच आहे, परंतु आपण अडबंगनाथ मंदिरामध्ये संध्याकाळी पाच वाजता तज्ज्ञ डॉक्टर आहेत दोघं जण, ज्यांना एक कृषी विद्यापीठातले डॉक्टर आहेत, एक नेवासा तालुक्यातले डॉक्टर आहेत, यांना आपण लेक्चर देण्यासाठी बोलवलेलं आहे की त्याच्या माध्यमातून गो संरक्षण आणि गो सुरक्षा या विषयावर आणि गो संगोपन या विषयावर चर्चासत्र ठेवलेली आहेत. तिथं नवीन दहावी बारावी झालेल्या मुलांचा सन्मान सत्कार ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर पाणी परीक्षण आणि पाणी व्यवस्थापन या विषयावर सुद्धा मार्गदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. शेतकरी संघटना श्रीरामपूरच्या वतीने हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की असे जर कार्यक्रम झाले तर खऱ्या अर्थाने समाजासाठी ते निश्चितच दिशादर्शक ठरतील. पुण्यतिथी असतील, त्याच्या माध्यमातून वाढदिवस असतील अशा कार्यक्रमाला जर सामाजिक आपण एक झालर देऊ शकलो तर कदाचित त्या विषयाला तो माणूस जो गेलेला आहे, ज्या माणसाने काम केलेलं आहे आयुष्यभर, ज्या विषयामध्ये त्यांनी त्याचं योगदान दिलेलं आहे, त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ जर अशी कामं जर आपण भविष्यात पण करत राहिलो, वाढदिवसाच्या माध्यमातून करत राहिलो तर खऱ्या अर्थाने सार्थक होईल असं वाटतं. आणि थांबतो. जय जवान जय किसान. धन्यवाद.
साहेब, तुमच्या आता या ठिकाणी शाखा उद्घाटन केलं, याचा उद्देश आणि तुम्ही केलेलं शेतकऱ्यासाठी योगदान हे खरोखर ख़बरनामा न्यूज आणि तमाम नेवासा तालुका शेतकऱ्याच्या वतीने आपले अभिनंदन. पण त्याचबरोबर आपण येणारे तुमचे मुद्दे थोडक्यात शेतकऱ्याचं बरं होतील शेतकऱ्यासाठी.
तसेच
येणारे येणारे तुमचे शेतकरी प्रश्नावर दूध आंदोलन असेल, तुमचं परत कर्जमाफीवर असेल, तुम्ही आता जे गुन्हे दाखल केले त्याचे पुढे भविष्यातले काय वाटचाल आहे?
मित्रांनो, मला असं वाटतं की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी हा माणूस इतका अडचणीत आहे, त्याच्या इतक्या समस्या आहे की तुम्ही कितीही ताकद लावली तरी त्या समस्या संपू शकत नाही आणि त्याच्यासाठीची शक्ती उभं करण्याचं काम प्रथमतः आपल्याला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करायचं आहे. प्रश्न इतके आहेत. आता नेवासा तालुक्यातला जर विचार केला तर पहिला प्रश्न विम्याचाच आहे. अजून पस्तीस चाळीस टक्के लोकांचे पैसे आले नाही, आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, कोर्टात जावं लागेल. त्याच्यानंतर सोयाबीनचा प्रश्न निर्माण झालेला आहे, खूप लोकांची लूट झालेली आहे. कांद्याचा प्रश्न इथं मोठ्या प्रमाणात आहे, लोकांची लूट झालेली आहे. ऊसाचा प्रश्न आहे, मार्केट कमिटीचा प्रश्न आहे, प्रश्न अनेक आहेत, पण ते सोडवण्यासाठीची एकजूट करण्याचं काम या माध्यमातून, या कार्यालयाच्या माध्यमातून होणार आहे. मला असं वाटतं की शेतकरी नेवासा तालुक्यातला खूपच जागरूक आहे आणि संघर्षशील शेतकरी आहे, त्याच्यामुळं अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची त्याची भूमिका आहे. इथून आपल्याला एक महाराष्ट्रात नव्हे, मागच्या वेळेस पण मी बोललो की तुम्हाला जर काही संघर्ष करायचा असेल तर तुमच्याबरोबर लोक चांगले लागतात, प्रामाणिक लोक असायला पाहिजे. आणि मला वाटतं श्राम नेवासा तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात ही टीम आहे आणि त्या माध्यमातून समाजाचं काम नक्की झाल्याशिवाय राहणार नाही.
आता दिलीप पवार आणि डॉक्टर तुमच्यावर असल्यामुळे तुमची ताकद दुगुणी झाली असं तुम्हाला वाटत नाही का?
मी मी तुम्हाला म्हणजे मला कधी कधी अभिमान वाटतो की मी जो वेळ खर्ची केला आहे माझ्या आयुष्यातला, त्याच्यामध्ये मला अशी काही माणसं भेटली की ज्या माणसांच्या माध्यमातून मला काम करायला अजून हुरूप आलं आणि कदाचित मला असं वाटतं की त्या कामाच्या माध्यमातून सामाजिकदृष्ट्या एक परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर साहेबांसारखी माणसं की त्यांना सुद्धा सामाजिक कामाची आवड आहे, त्यांचं पण मोठं काम त्या माध्यमातून आहे. त्याबरोबर दिलीपराव आमचे असे आहेत की त्यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या बंधू असतील, सगळे एक टीम आहे त्यांची मोठी, त्यांनी पण खूप मोठं सामाजिक काम आहे. शिक्षण संस्था चालवणं, काम करणं, गरीब गोरगरिबांना शिक्षण देणं हे सुद्धा मोठं एक काम आहे. तर त्या माध्यमातून ती लोक काम करतायत. आमच्याबरोबर आता डॉक्टर आमचे रोहित आहेत, हरी आप्पा आमचे ज्येष्ठ माणसं आहेत, जाधव साहेबांसारखी माणसं आहेत, जी माणसं जोडली गेली हे केवळ कशामुळं की प्रामाणिकपणे आम्ही काम करण्याचा जो प्रयत्न केला त्याच्या माध्यमातून या लोकांनी विश्वास टाकला आणि मला खात्री आहे की भविष्यात सुद्धा अशीच कामं या माध्यमातून होत राहतील.
हो, काकडी.
सेपरेट करा.
आता मी अजित दादाचं भाषण ऐकलं. भाषण म्हणण्यापेक्षा त्यांचे विचार ऐकले, घुले डॉक्टरचे विचार ऐकले. मी नऊ नऊ दोन हजार तेवीसला अजित दादाकडे आलो. माझं एक रुपया खर्च न करता मला लाख दो पाऊन दोन लाखाचा त्याने लाभ मिळवून दिला. आणि नेवाशा तालुक्यात एकटेच अजित दादा नाही, नेवाशा तालुक्यात घुले डॉक्टर सुद्धा त्यांच्यासारखे देव माणूस आहे. मी मा नऊ नऊ दोन हजार तेवीसला सुद्धा बोललो, नेवाशा तालुक्यात किसनगीर बाबा होऊन गेले, तसेच आज रोजी इथं दोन बाबा आहेत. तुम्हाला फक्त तुम्ही कामं करा. अजित दादा जे काम करतात, मी प्युअर शेतकरी आहे. मी माझे मुलं नोकरीला आहे, पण मी मुलाकडून रुपये न घेता स्वतःच्या कष्टाने सगळी शेती करतो. शिवाय त्यांचं जे काम आहे, मी शेवगाव तालुक्यात सांगितल्यानंतर अधिकारी आपलं यार तालुका अधिकारी या असे स्टुडिओ हे तोंडात बोटं घालतात. ते म्हणतात अजित दादा असं काम करता का? म्हणलं तुम्ही कोणाच्या फोनवर माझं काम करता? मग यारला बोललो मी, तुम्ही बि- बिगर पैशाचं काम कसं काय केलं? आता घुले डॉक्टरमुळं सुद्धा मला आता चोवीस पाच दोन हजार पंचवीसला त्यांनी जे सल्ला दिला त्या सल्ल्यानुसार माझे जे पैसे गेले ते परत मला रिटर्न मिळाले. परत त्यांना आपण जर म्हणलं.